नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पाच किलोमीटर अंतरावर दरा फाट्याजवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशर वाहनाला रात्री साडेनऊच्या दरम्यान ब्राह्मणपुरीकडून येणाऱ्या होंडाई कंपनीच्या भरधाव कारने जोरदार धडक दिली. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघात इतका जोरदार होता की कारचे पुढचे भाग पूर्णपणे चुरगळले गेले. मात्र कारमध्ये एअरबॅग वेळेवर उघडल्याने चालक आणि कारमध्ये बसलेल्या व्यक्तींचा जीव थोडक्यात वाचला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी तात्काळ मदतीस धाव घेतली. पोलिसांना माहीत पडताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून उभ्या असलेल्या आयशर वाहनाबाबत संबंधितांवर कारवाई होणार का याबाबत चौकशी सुरू आहे. तसेच रस्त्याच्या कडेला दीर्घकाळ वाहन उभे ठेवणे हे अपघाताचे कारण ठरू शकते, याकडेही वाहन चालकांचे लक्ष वेधले जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.